हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत चविष्ट असा चिवडा. हा चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत राहतो आणि चवसुद्धा जशीच्या तशी राहते. चिवडा ही अशी एक गोष्ट आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं. असा हा भन्नाट चवीचा चिवडा तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग चिवडा बनवायला सुरुवात करूयात. चिवडा खमंग आणि चविष्ट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता पाहूयात. तर इथे मी एक वाटी पंढरपुरी डाळे घेतलेले आहेत. एक वाटीभर खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. पंधरा ते सोळा हिरव्या मिरचीचे एकदम बारीक तुकडे करून घेतलेत. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. दीड चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. यामुळे चिवड्याला खूप छान रंग येणार आहे, चवसुद्धा येणार आहे आणि तिखटासाठी मी इथे हिरवी मिरची घेतलीच आहे. दोन चमचे धनेपूड घेतलेली आहे. एक चमचा हळद घेतलेली आहे. फोडणीसाठी राई जिरं घेतलंय. दोन चमचे भरून एक चमचा घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. फक्त खडे मसाल्याची पावडर आहे. एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला दोन्हीपैकी कोणतंही एक घेऊ शकता. तुम्हाला जर चिवड्यातील गोडसरपणा आवडत असेल तर तुम्ही एक चमचा यामध्ये पिठी साखर घेतली तरी चालेल. पंढरपुरी डाळे, शेंगदाणे, खोबरं यांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. याचं प्रमाण नसतं, ते कितीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सुरुवातीला आपल्याला कुरमुरे भाजून घ्यायचे आहेत. कढईमध्ये व्यवस्थित भाजता येईल इतकेच घ्यायचे आहेत. थोडे थोडे करून सगळे भाजून घ्यायचे. कढई अगोदर चांगली तापून घ्यायची, नंतर मात्र गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि कमीत कमी गॅसवर एकसारखे खालीवर करत हे कुरमुरे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. जर तुम्हाला कुरमुरे भाजायचे नसतील तर कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन तास चांगले वाळवून घेतले तरी चालेल. आमच्याकडे अजूनही ऊन पडत नाही, त्यामुळे मी हे कुरमुरे भाजून घेत आहे. आता कुरमुरे आपले बऱ्यापैकी कुरकुरीत व्हायला सुरुवात झालेली आहे. जास्त करपू द्यायचे नाही, लगेचच काढून घ्यायचे आहेत. सगळे मुरमुरे भाजून झालेले आहेत. कढईमध्ये तेल तापलं की अशी चाळणी त्यामध्ये ठेवायची आणि मका पोहे तळण्या अगोदर आपण शेंगदाणे, खोबरं आणि डाळे तळून घेणार आहोत. जास्तीच्या तेलात यामध्ये व्यवस्थित एकसारखं तळलं जातं आणि जर सरळ पूर्ण तेलामध्ये टाकलं की जेव्हा तळून होतं तेव्हा बाहेर काढेपर्यंत बाकीचं जास्त तळलं जातं, जास्त लालसर होतं.
त्यामुळे अशा पद्धतीची गाळणी किंवा चाळणी असेल तर नक्की त्याचा वापर करा, म्हणजे एकसारखं तळलं जातं. हे शेंगदाणे चांगले खमंग आणि कुरकुरीत होण्यासाठी ही चाळणी जी आहे अशी बाहेर काढायची आणि पुन्हा तेलात ठेवायची. असं सात आठ वेळा तरी करायचं, म्हणजे शेंगदाणे अगदी व्यवस्थित तळले जातात आणि अजिबात करपत नाही. आणि चिवड्यामध्ये करपलेले शेंगदाणे किंवा जास्त लाल झालेले शेंगदाणे अजिबात चांगले लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही शेंगदाणे नक्की तळून बघा. शेंगदाणे व्यवस्थित निथळून झाले की खोबरं तळायला घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला एकसारखं हलवत व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचं आणि खोबरं तळताना गॅस थोडासा कमी करायचा. सुरुवातीला झाऱ्याने असं उलटं पालटं करायचं आणि नंतर शेंगदाण्याप्रमाणेच दोन ते तीन वेळा हा झाऱ्या जो आहे खालीवर करून घ्यायचा आहे. खोबरं व्यवस्थित निथळून झाल्यानंतर डाळे तळायला घ्यायचे आहेत. डाळे तळताना गॅस थोडासा कमी करायचा आहे. अशा चाळणीमध्ये किंवा मोठ्या गाळणीमध्ये डाळे व्यवस्थित तळले जातात, अजिबात लाल होत नाही, अगदी खमंग असे तळले जातात. आणि जर कढईमध्ये सरळ जर आपण हे डाळे टाकले तर तळून झाल्यानंतर संपूर्ण डाळे काढेपर्यंत वेळ लागतो आणि शेवटचे डाळे खूप लाल होतात, काळे होतात. आता इथे मी मक्याचे पोहे तळायला घेतलेले आहेत. मक्याचे पोहे तळताना तेल चांगलं तापलेलं हवं, म्हणजे लगेचच ते फुलून येतात, अजिबात कच्चे किंवा कडक राहत नाही, अगदी व्यवस्थित तळले जातात. मी अर्धा किलो कुरमुरे घेतले आणि अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. मक्याचे पोहे अशा पद्धतीने व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. चिवडा हा प्रकार फक्त दिवाळीतच नाही तर कधीही बनवला जातो. मधल्या वेळेत तो कधीही खाता येतो आणि आपली भूकसुद्धा भागवली जाते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचा चिवडा आपल्याकडे बनवला जातो. म्हणजे कागदी पोहे, दगडी पोहे, भाजके पोहे, मक्याचे पोहे, मुरमुरे, भडंग आणि हल्ली तर रव्याचा सुद्धा चिवडा बनवला जातो. काहींना मसालेदार झणझणीत चटपटीत चिवडा हवा असतो तर काहींना कमी तिखट म्हणजे फक्त तिखट मिठाचा चिवडा हवा असतो. ज्यांना पथ्य आहे त्यांच्यासाठी सुद्धा डाएट चिवडा म्हणजे तेलाचा थेंबही न वापरता जो बनवला जातो. म्हणजे चिवडा खाण्याचा मोह कोणालाही आवरत नाही आणि चहाची वेळ असली की चिवडा हा नक्कीच आठवतो. इथे आपले सर्व मक्याचे पोहे तळून झालेले आहेत आणि आता बाकीचं उरलेलं थोडंसं साहित्य राहिले ते तळून घ्यायचं आहे. आता या उरलेल्या तेलामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण तळून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता तळत असताना खूप तेल इकडे तिकडे उडतं, त्यामुळे मी असं ताट धरून हा कढीपत्ता तळून घेणार आहे.
कढीपत्त्यातला ओलावा पूर्ण गेला पाहिजे, कढीपत्ता कुरकुरीत राहिला पाहिजे. थोडासा जरी ओलसरपणा कढीपत्त्यात राहिला तर मात्र चिवडा आपला सादळू शकतो. कढीपत्ता व्यवस्थित तळून झाला की हिरव्या मिरच्यासुद्धा छान तळून घ्यायच्या आहेत कुरकुरीत होईपर्यंत. त्यातला जो ओलसरपणा आहे तो पूर्ण गेला पाहिजे. हिरवी मिरचीसुद्धा आपली व्यवस्थित तळून झालेली आहे आणि आता काढून घ्यायची. आणि याच तेलामध्ये ठेचलेला लसूण तळून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी अशा थोड्याशा तेलामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण तळून झाला की त्याची सगळ्यांची चव त्या तेलामध्ये उतरलेली असते आणि त्याच तेलाची आपण फोडणी पण बनवून घेणार आहोत, म्हणजे चिवड्याला अजून छान चव येते. तर हा लसूण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कुरकुरीत याचा अर्थ फक्त चांगला गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, पूर्ण लाल करायचा नाही किंवा खूप काळसर करायचा नाही. चांगला गुलाबी रंगावर तळून झाला की लगेचच काढून घ्यायचा आहे. त्यातला पाण्याचा अंश पूर्ण गेला पाहिजे, म्हणजे त्याचं तडतडणं कमी झालं की लगेचच काढून घ्यायचा. आणि इथे मी भरपूर प्रमाणात लसूण घेतलेला आहे. लसणामुळे चिवड्याला खूप छान चव येते, त्यामुळे लसणाचा वापर व्यवस्थित करायचा आणि ठेचूनच घालायचा, खूप बारीक करून नाही घालायचा किंवा खूप मोठाही ठेवायचा नाही. तुम्ही बघू शकता लसूण किती छान तळून झालेला आहे आणि अजिबात करपला नाही. आता याच उरलेल्या तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा आहे, परंतु त्या अगोदर गॅस बंद करायचा आहे. तेलाचं तापमान थोडंसं कमी झालं की त्यामध्ये राई जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर लगेचच त्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आणि एकसारखं हलवत राहायचं. हा मसाला आपल्याला अजिबात करपू द्यायचा नाही. राई जिरं आणि तीळ छान परतले गेले की त्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. यामध्ये थोडासा हिंगसुद्धा घालायचा आहे. मी इथे पाव चमचा हिंग घेतलेला आहे. लगेचच यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं, धना पावडर घालून घ्यायची आहे, गरम मसाला आणि चाट मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित एकसारखं हलवत परतून घ्यायचा आहे. आपण गॅस बंद केलेला आहे, त्यामुळे हा मसाला अजिबात करपत नाही, गरम तेलामध्ये व्यवस्थित परतला जातो. आता लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी यामध्ये दीड चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे मसाल्यामध्ये ते व्यवस्थित मिळून जातं आणि सर्व कुरमुऱ्यांना किंवा मक्याच्या पोह्यांना ते व्यवस्थित लागलं जातं, त्यामुळे याच वेळी मीठ घालायचं. प्रत्येकाचे चमचे वेगवेगळे असतात आणि काहींना मिठाचं प्रमाण कमी हवं असतं, त्यामुळे तुमच्या अंदाजाने तुम्ही या चिवड्यामध्ये मीठ घालू शकता किंवा चिवडा बनवून झाल्यानंतर खाऊन बघायचा आणि गरज वाटली तर घातलं तरी चालेल. मी पातेल्यात कुरमुरे टाकण्या अगोदर पातेलं चांगलं तापून घेतलेलं होतं आणि बाजूला ठेवलं आणि जसजसे कुरमुरे भाजत गेले तसतसे मी त्यामध्ये टाकत गेले.
त्यामुळे काय होतं, आपले कुरमुरे कुरकुरीत राहतात. आता यामध्ये मक्याचे पोहे घालून घ्यायचे. तर हे मक्याचे पोहे तळल्यानंतर खूपच मोठे मोठे झाले, त्यामुळे मी थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत. तर अगोदर आपल्याला थोडासा मसाला यामध्ये घालून घ्यायचा. जर जास्त मक्याचे पोहे घातले तर कुरमुऱ्यांना मसाला व्यवस्थित लागला जाणार नाही, त्यामुळे अगोदर अर्धा मसाला तरी कुरमुऱ्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे आणि नंतरच बाकीचा मसाला घालायचा आहे. मसाला कुरमुऱ्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे आणि तो हातानेच चांगला लागला जातो, त्यामुळे मी हातानेच चोळून चोळून घेणार आहे. आता यामध्ये मक्याचे पोहे घालून घ्यायचे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळेच एकदम नाही घालायचे, थोडे थोडे करूनच घालायचे आहे. आणि हल्ली मक्याचे पोहे खूपच मोठे मोठे येतात आणि तळल्यानंतर ते मोठ्या पापड्यांसारखे तळले जातात, त्यामुळे त्याचे तुकडेच करावे लागतात. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये शेंगदाणे, खोबरं आणि डाळवं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे, खोबरं आणि डाळ्यांचं प्रमाण तुम्ही वाढवूसुद्धा शकता, म्हणजे यातलं कोणतंही साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ते व्यवस्थित तेलामध्ये तळून घेतलं आणि त्याच तेलामध्ये जर चिवडा बनवला तर त्याची जी चव आहे ती छानच येते. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता या ताटाला जे तेल लागले त्यामध्ये असे थोडेसे कुरमुरे घालून ते सुद्धा पुसून घ्यायचं, म्हणजे तेल वाया जात नाही. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये सगळा मसाला घालून घ्यायचा आणि आता हा मसाला संपूर्ण चिवड्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. चिवडा बनवण्यासाठी बाहेरचा चिवडा मसाला न वापरता घरातीलच उपलब्ध साहित्यात चिवडा बनवलेला आहे. तुमच्याकडे जर फक्त गरम मसाला नसेल तर बाहेरचा शाही गरम मसाल्याचं एखादं छोटंसं पाकिट आणायचं आणि त्यातला एक चमचा घालायचा, किंवा तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता, नाही घातला तरी चालेल. तुम्हाला जर चटपटीत तोंडाला चव आणणारा चिवडा आणि कुरकुरीत चिवडा हवा असेल तर या पद्धतीने नक्की तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतो आणि चिवडा संपेपर्यंत कुरकुरीतच राहतो. चिवडा कुरकुरीत राहण्यासाठी चांगल्या प्लास्टिकच्या पिशवीत किंवा हवाबंद डब्यात पॅक करून ठेवायचा, वरतून पेपर लावायचा आणि सारखं सारखं झाकण काढायचं नाही. रोजच्या खाण्यासाठी पाच ते सहा दिवसांसाठी थोडासा चिवडा वेगळा काढून ठेवायचा, म्हणजे शेवटपर्यंत चिवडा कुरकुरीत राहतो. आणि ओला हात किंवा ओलसर चमचा यामध्ये अजिबात घालायचा नाही, याची काळजी घ्यायची.
इथे आपला चिवडा तयार झालेला आहे आणि खूप खमंग कुरकुरीत आणि चविष्ट चिवडा झालेला आहे. हा चिवडा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी आता काही चिवडा या परातीमध्ये काढून घेतला आहे आणि थोडासा चिवडा पातेल्यामध्येच ठेवलेला आहे. तर यामध्ये शेव चिवडा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा. खरं तर मला अगोदरचा चिवडा जास्त आवडतं, पण आमच्या घरात काहींना त्यामध्ये थोडीशी शेव घातलेली जास्त आवडते, त्यामुळे मी यामध्ये शेव चिवडा घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा. शेव घातलेल्या मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये नंतर बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेला टॅमॅटो, कोथिंबीर आणि लिंबाचा रस घातला की आपली चटपटीत ओली भेळसुद्धा तयार होते. या चिवड्याची चव अतिशय छान झालेली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला खमंग कुरकुरीत आणि चटपटीत चिवडा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.